नमस्कार मंडळी, गणपतीनिमित्त आम्ही आलो आहोत गावाला आणि आता आम्ही आहोत सपनाताईंच्या घरी, म्हणजेच माझ्या नंदेच्या
हल्लं पण नाही तुझी पडेल खाली.
चालेल ना?
घरी, कारण त्यांच्याकडे सुद्धा गणपती असतो.
चालेल. आहे म्हणून करायची.
त्याच्यामुळे आम्ही सगळ्यात आधी त्यांच्याकडे गणपती दर्शनाला आलो आहे. आणि इकडे भ ब्राह्मणाकडून गणपती बाप्पासाठीची पूजा चालू आहे.
नाही, नको, मी सांगेल तेव्हा टाक. तिथे ठेवून
चला तर आपण बघूया, पूजा पूजेमध्ये सामील होऊया.
लाडू इथं कुठं तुळशीची पानं असतील तर पानं
मी पिशवी आणली ना भरून.
ना, दुर्वा घे.
तुला सांगितलं त्याप्रमाणे
थोडासा दुर्वा देतो. ते बेलाचं पानं पण दे.
पूजा चालू करायची आपलं.
हां.
नंतर ना सांगितलं एक जाणवत आहे, एकदा उठायला लागेल ना तुला.
हो, नाही, हे तुझे
डाव्या खांद्यावरून उजव्या खांद्याखाली.
हा.
डावा खांदा कुठला?
हे आहे ना?
तो आहे ना, हा वर.
तुळशीचे पण नाही भेटले.
नाही
कुठे ठेवले होते?
बरोबर.
अगं इथेच होते, त्याला जळली.
नाही, उजव्या खांद्यावरती आला, डाव्या खांद्यावरून.
मग इकडे गेलं नाही, यो उजवा आहे ना.
हा हा बरोबर, ठीक आहे ना.
हा, असं बरं.
हे जानवं आपण घातलेलं आहे, हे आपल्या गळ्यात असताना आपण बाकी नॉनव्हेज वगैरे खायचं नसतं, म्हणून समजा विसर्जन पर्यंत समजा ठेवायचं नसेल तर तुम्ही पहिले विसर्जन करून टाकायचं.
झालं. नाही, गणपतीच्या वेळी विसर्जन केलं चालेल ना?
हा हा त्याच्या किंवा मग नंतर पहिले काढून आपण पहिलेच हे केलं तर चालेल. ठीक आहे, हा काढून ठेवलं.
इथं ठेवलं तरी चालेल ना?
हे आपण नंतर हे करूया, तिथे ठेवून ठीक आहे, तुम्ही टाकलास तरी चालेल नंतर. तो हा पूजा करताना आपल्या वडीलधाऱ्या माणसाचं पहिलं दर्शन घ्यायचं, आईचं दर्शन घेऊन या. बाकीच्यांना उभा राहूनच फक्त नमस्कार करा. श्री आपल्या ह्याच्यात ते टोपी आहे बघ,
टोपी आहे.
ते सपना ते खाली येते काय?
तुला आहे
नाही, आता माहित कुठे शोधायला लागेल. दे ना तुला.
तो काप हे काय ना आणू का? काय काय ते दिसते बघ,
एकटा आहे.
भाजी
त्याच्या गाठी खाली
झालं.
मेन कापूर काय त्या चकाक.
भाजी घे ना थोडी.
घ्या नंतर.
त्याच्या आधी आपण त्यांचं स्मरण करायचं, म्हणजे प्यायचं पाणी उजव्या हातानंच प्यायचं.
ओम केशवाय नमः. ओम नमः.
चौथ्यांदा
ओम गोविंदाय नमः. नमस्कार करायचा. परत एकदा
तशीच प्रक्रिया करायची.
ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः नमः. ओम गोविंदाय नमः. हात जोडायचा आहे. ओम वैष्णवाय नमः. ओम मधुसूदाय नमः. ओम त्रिविक्रमाय नाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम नरसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम ओम श्रीकृष्णाय नमः.
नमस्कार करायचा.
ओम भू ओम भू ओम सु ओम हिरण्य भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
आता आपण गणपती स्थापनेची पूजा चालू आहे. तर आपण देवदेवतांना आमंत्रण करायचं. प्रत्येक देवाचं आपल्याला स्मरण करायचं आहे. माझ्या मागे बोललं तरी चालेल.
ओम श्री गणाधिपते नमः. इष्टदेवताभ्य नमः. कुलदेवताभ्य नमः. ग्रामदेवताभ्य नमः. वास्तुदेवताभ्य नमः. श्री पुरंदराभ्य नमः. उमामहेश्वराभ्य नमः. मातुपितृभ्य नमः. कालकाम परशुरामेभ्य नमः. सर्वभ्य देवेभ्य नमः. सर्वभ्य ब्राह्मणेभ्य नमः. एकदंत प्रधान देवताभ्य नमः. अधिज्ञमस्तु. हात जोडून नमस्कार करायचा. सुमुख एकदंत कपिल गज कर्णक लंबोदरच विकट विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतु गणाध्यक्ष भालचंद्र गजानना द्वादशतानि नामानि पठन्यदापि विद्यारंभे भवेत् प्रसन्न निर्गमे तथा संग्रामे संकष्टे चैव विघ्न तस्य न जायते. शुक्लांबरदेव अचिवर्ण चतुर्भुजं प्रसन्नवदन ध्यायत सर्वविघ्नोपशान्तो सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वसाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेजमंगलम्. एषा हस्तिश्च भगवान् मंगल मांगल्य हरी तदैव लग्न सुदिन तदैव तारांबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपते स्मरामि. लाभस्ते पाजयस्ते पाजया विनायक गुरु भानु ब्रह्म विष्णु महेश्वरान सरस्वती प्रादी सर्व कार्यार्थ सिद्धये.
आणि इकडे गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे आणि गणपती बाप्पा मखरामध्ये विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा जोपर्यंत मखरात विराजमान होत नाही तोपर्यंत काहीतरी अपूर्णता वाटते आणि ज्यावेळेस ते मखरात बसतात त्यावेळेस असं वाटतं की नाही, आता आपलं सगळं पूर्ण झालेलं आहे. खूप छान प्रसन्न मंगलमय वातावरण झालेलं आहे. आणि आता इकडे आमची पूर्वा एक गणपती बाप्पासाठी गाणं ब बोलणार आहे, ते शेवटपर्यंत नक्की ऐका.
चैतन्यमूर्ती तुझी अंतरी, चैतन्यमूर्ती तुझी अंतरी, गणेशा तुझे नाम मोठावरी, गणेशा तुझे नाम मोठावरी. सरस्वती तुझ वदना गौरी सुतारे, तुझ्यामुळेच उजळती या सर्व दिशा रे. गौरी नंदना तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाम मोठावरी, गणेशा तुझे नाम मोठावरी. गौरी सुता तूच आता माय पिता रे, जाणून घे दुःख सारी माझी व्यथा रे. दुःख हारता तू विनायका, सिद्धिनायका तूच मोरया. चर्मदंड करण्या तू येई लवकरी, चर्मदंड करण्या तू येई लवकरी, गणेशा तुझे नाम मोठावरी, गणेशा तुझे नाम मोठावरी, गणेशा तुझे नाम मोठावरी. गणपती बाप्पा
मोरया.
धन्यवाद.
खूपच छान पूर्वाने गाणं गायलेलं आहे आणि खरंच आपण सर्वजणच गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट बघत असतो आणि आम्हाला अजूनही गणपतीचे दर्शन घ्यायचे आहे. त्याच्यामुळे आता दुपारचं जेवण करून आम्ही निघालोय बाकीच्या गणपतीच्या दर्शनासाठी. तर खूप आमंत्रण आहेत गणपती दर्शनाचं, त्याच्यामुळे आता आम्ही निघतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.